बीड हत्याकांड प्रकरणी राज्य सरकारकडून आता न्यायालयीन चौकशीही सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी कमिटी नेमण्यात सुद्धा आली आहे. बीडमध्ये घटनेचा तपास अधिक गतिमान झाला आहे. त्याआधी CID, पुन्हा SIT आणि आता न्यायालयीन चौकशी सुरू झाल्याने आरोपींचे पाय आणखीन खोलात गेले आहेत. त्यातच खंडणीतील आरोपी वाल्मिकी कराडवरही मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याने संतोष देशमुखचे भाऊ धनंजय देशमुख यांनी तपासावर समाधान व्यक्त केलं आहे. आणि दुसरीकडे आमदार सुरेश धस यांनीही मुख्यमंत्र्यांचं कौतुक करत तपास योग्य दिशेने सुरू असल्याचं म्हटलंय. त्यातच विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीबद्दल त्यांनी माहिती दिली आहे. यावेळी वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजली यांनी केलेल्या आरोपांवर आपण बोलणार नसल्याचं ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना भेटतील. नंतर ते दावोसला जाणार आहेत. त्याआधी निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली जाईल असं त्यांनी मला सांगितलंय. तर न्यायालयीन चौकशीसाठीही त्यांनी आता भाष्य केलंय. एखादी जरी त्रुटी पोलिसांकडून राहिली तरी न्यायालयीन चौकशीत ती राहू शकत नाही. यातील सगळे आकाबाका सगळे फासावर जाण्यासाठी न्यायालयीन चौकशीमध्ये फायदा आहे. त्यामुळे ही चौकशी लवकरात लवकर पूर्ण व्हावी असंही आमदार धस यांनी म्हटलंय. तर आका सोपा नाही, त्याच्याकडे 17 मोबाईल होते. नवीन माहिती सुद्धा सांगितली आहे की अमेरिकेतलं सिम वापरत होता तो, ठराविक लोकांना काही रक्कम प्रत्येक महिन्याला पाठवत होता, यावरून समजून जा असं म्हणत नाव न घेता सुरेश धस यांनी अप्रत्यक्षपणे मोठ्या आकाकडे इशारा केलाय. वाल्मिक कराडच्या पत्नीने आमदार सुरेश धस यांच्यावर केलेल्या आरोपांवर बोलण्यास धस यांनी आता स्पष्टपणे नकार दिलाय. त्या माझ्या भगिनी आहेत, त्यावर मी काही बोलणार नाहीत. माझ्याबाबत व्हिडिओ वगैरे काही सापडू शकत नाही. लई धुतल्या तांदळासारखं आयुष्य जगतोय, माझं काहीही व्हिडिओ फिडिओ सापडणार नाही. मला त्या माऊलीवर काहीही बोलायचं नाहीये, ती माझी बहीण आहे, त्या माऊलीवर मी बोलणार नाही. त्यांच्याकरिता पुरुष मंडळीने काहीही बोललं तर मी बोलणार, आकाच्या आकाने बोललं तर मी बोलेन असं म्हणत वाल्मिक कराडच्या पत्नीने केलेल्या आरोपांवर सुरेश धस यांनी म्हटलंय. खंडणीला आडवा आला म्हणून संतोष देशमुखची हत्या झाली, SIT हेच म्हणते. आम्ही राजकारणी आहोत, आम्ही काहीही बोलू, पण SIT हेच सांगत आहे की खंडणीच्या आडवा आला म्हणून त्याला संपवलं असंही सुरेश धस यांनी यावेळी बोलताना सांगितलं. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.